निजामपूर गावातच नव्हे तर संपूर्ण तालुक्यात नावाजलेली भानुबेन वाणी पब्लिक स्कूल आणि श्रीमती आशुमतीबेन चंपकलाल शहा विद्यालयाचा वार्षिक स्नेहसंमेलन समारंभ म्हसाई माता मंदिर परिसरातील भव्य दिव्य पटांगणावर पार पडला. या स्नेहसंमेलन समारंभाचे उद्घाटक माध्यमिक शिक्षण अधिकारी डॉक्टर किरण कुवर होत्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व तालुक्याचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव दहिते होते. या कार्यक्रमप्रसंगी म्हसाई माता परिसरातील ऑक्सिजन पार्क येथे महिला व पुरुषांचे टॉयलेट बांधण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला व ऑक्सिजन पार्क लगतचे संरक्षण भिंतीच्या कामाचे देखील भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सायंकाळी पाच वाजता वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. एखाद्या महाविद्यालयाच्या कार्यक्रमाला देखील लाजवेल असा सुंदर स्नेहसंमेलन श्रीमती भानुबेन वाणी पब्लिक स्कूल आणि श्रीमती आशुमतीबेन चंपकलाल शाह विद्यालयात दरवर्षी उत्साहात पार पडतो. आजच्या स्नेहसंमेलनात चिमुकल्यांनी विविध वेशभूषा परिधान करून नृत्य सादर केले. मोबाईलपासून मुलांना लांब ठेवा, मोबाईलने माणसाची झोप कशी उडवली आहे, असा सुंदर संदेश चिमुकल्यांनी आपल्या नृत्य सादरीकरणातून दिला आहे. स्वच्छतागृहासाठी जिल्हा परिषद सदस्य श्री हर्षवर्धन दहिते यांच्या प्रयत्नातून स्वच्छतागृह व संरक्षण भिंत तीर्थक्षेत्र विकास कामातून मंजूर करून मिळवले आहे व या कामात भामेर येथील सरपंच मनोज सोनवणे व ग्रामपंचायत भामेर यांचे विशेष सहकार्य लाभत आहे. माझ्या सर्व कामांमध्ये माझे सहकारी, संचालक, माझे कर्मचारी वर्ग यांचे मोलाचे योगदान आहे. माझ्या प्रत्येक निर्णयाला संचालक मंडळ, पतसंस्थेचे जनरल मॅनेजर, मॅनेजर, सर्व कर्मचारी यांचे प्रामाणिक प्रयत्न असतात, म्हणून या कामात त्यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे, असे प्रतिपादन लक्ष्मीकांत शाह यांनी केले. आजच्या कार्यक्रमात शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण कुवर यांनी देखील आपल्या मुलांना मोबाईलपासून लांब ठेवायला व पुस्तक वाचनाची आवड निर्माण करण्याचा सल्ला दिला आहे. आजच्या सुंदर कार्यक्रमाप्रसंगी शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण कुवर, ज्येष्ठ नेते शिवाजीराव दहिते, उद्योगपती ओमप्रकाश अग्रवाल, जिल्हा परिषद जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे गटनेते गोपाळराव केले, उद्योगपती सुरेशभाई शाह, उद्योगपती रजनीभाई शाह, श्रीमती रुपालीबेन शाह, आर्थिक सल्लागार श्यामभाई शाह, उपनगराध्यक्ष बापूसाहेब गीते, सरपंच शीतल शाह, सरपंच कविता मुजगे, मराठी पत्रकार संघाचे विजय भोसले, सरपंच मनोज सोनवणे, प्राध्यापक नरेंद्र तोरवणे, प्रभारी गट शिक्षणाधिकारी राजेंद्र पगार, म्हसाई माता ट्रस्टचे लक्ष्मीकांत भाई शाह, दुर्लभ जाधव, सुमंतकुमार शाह, भिकनलाल जयस्वाल, विश्वस्त मोहन सूर्यवंशी, वासुदेव बदामे, योगिता शाह, प्राचार्य डॉक्टर मनोज भागवत, मुख्याध्यापक पी झेड कुवर सह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. निजामपूर गावातच नव्हे तर संपूर्ण तालुक्यात नावाजलेली भानुबेन वाणी पब्लिक स्कूल आणि श्रीमती आशुमतीबेन चंपकलाल शहा विद्यालयाचा वार्षिक स्नेहसंमेलन समारंभ म्हसाई माता मंदिर परिसरातील भव्य दिव्य पटांगणावर पार पडला.
नृत्य आविष्कार करणार आहे म्हणून मी पालक म्हणून बसणार होतो, पण त्यांच्या आग्रहाखातर मी या ठिकाणी आलो आहे. आज आपण सर्वजण या ठिकाणी खरं तर ज्या कामासाठी आला आहात त्याकडे आपण प्रस्थान करणं अतिशय योग्य आहे.
या स्नेहसंमेलन समारंभाचे उद्घाटक माध्यमिक शिक्षण अधिकारी डॉक्टर किरण कुवर होत्या.
आम्ही पोलीस म्हणून जास्त चांगलं बोलत नाही असं लोकांचं म्हणणं म्हणणं असतं, म्हणून एक शेवटचा शेर सांगतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो.
कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व तालुक्याचे
माना के हम अदब से बात नहीं करते, माना के हम अदब से बात नहीं करते, मगर हाँ मतलब से बात नहीं करते. ये नरम लहजा प्यारी बातें तुम्हारे लिए है, ये नरम लहजा प्यारी बातें तुम्हारे लिए है, इस लहजे में हम सबसे बात नहीं करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक शिक्षणाधिकारी या नात्याने आपल्याला सगळ्यांना एक विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की विद्यार्थ्यांचे इथं जे काही नृत्य आणि गीत गायन जे काही होणार आहे हे इथं सगळ्यांना दिसणार आहे, परंतु बौद्धिक आणि सामाजिक भावनिक विकास जो आहे तो सगळ्यांनाच दिसतो असं नाही. बौद्धिक विकासाचं जे काय आहे ते प्रगती पुस्तक जे असतं ते प्रगती पुस्तकावरून बौद्धिक विकास समजा लक्षात येतो, पण सामाजिक विकास आणि भावनिक विकास हा मात्र कुठं मोजता येत नाही आणि तो प्रकट करता येत नाही, दिसत नाही. परंतु जसा जसा बालक मोठा होतो आणि तो जसा जसा समाजामध्ये मिसळतो आणि नातेसंबंधांच्या पलीकडे जाऊन जेव्हा समाजामध्ये तो काम करायला सुरुवात करतो त्यावेळेला त्याचे सामाजिक आणि भावनिक विकास कितपत झालेला आहे हे दिसून येतं. आता सामाजिक आणि भावनिक विकास करण्यासाठी काय करायला पाहिजे, तर सामाजिक आणि भावनिक विकास करण्यासाठी प्रथमतः आपण पालकांनी मोबाईलपासून थोडंसं दूर राहायला पाहिजे. मोबाईलचे इतके वाईट परिणाम होत आहेत, मुलं मोबाईलमध्ये बसतात, गेम खेळतात, तासनतास बसतात. त्या गेममध्ये त्यांना जे काही अचीव होतं, प्राईज दिसतं, रँक दिसते, काही नंबर्स दिसतात, परंतु हे सगळे आभासी आहेत. हे जे काही त्यांना प्राईज दिसतं किंवा रँक दिसतो किंवा नंबर्स त्या मोबाईल खेळ खेळल्यानंतर जे मोबाईलवर दिसतात ते आभासी आहे, ते प्रत्यक्ष हातामध्ये काहीच नसतं. पण ज्या वेळेला या स्टेजवरती किंवा ग्राउंडवरती विद्यार्थी खेळतो आणि त्याच्यामध्ये तो प्रायंगत होतो आणि त्याला जे मिळणारं बक्षीस असतं ते मात्र सगळ्यांना दाखवता येतं आणि सगळ्यांना दिसतं. मुलांचं जर क्रीडावरती जर आपल्याला विकास करायचा असेल, ह्या अशा कलागुणांमध्ये विकास करायचा असेल तर याच्यासाठी आपण मुलांचे सराव करून घेतो आणि असे इव्हेंट्स पण मध्ये भाग घेतो.
पण सामाजिक आणि भावनिक विकासासाठी आपल्याला जाणीवपूर्वक विद्यार्थ्याला मोबाईलपासून दूर ठेवावं लागेल. तासन तास मोबाईल बघितल्याने त्याच्या शरीरावरती परिणाम होतो, त्याचा जो शारीरिक विकास आहे तो खुंटतो आणि किडनी आणि इतर जे काही अंतर्गत असलेले अवयवांवरती परिणाम होतो आणि तासन तास पाहिल्याने डोळ्यांवरती पण परिणाम होतो. आता ह्या सगळ्या सवयी ज्या आहेत हे बाजूला करायचं म्हटलं तर पालक नात्याने प्रथमतः आपल्यालाच मोबाईलपासून दूर राहायला पाहिजे. आपण व्हॉट्सॲपच्या किंवा यूट्यूबवरती बऱ्याच काही गोष्टी बघतो. A I A I A I हे तुम्ही वारंवार ऐकत आहात, वर्तमानपत्रातून बघत आहात, बातम्यांमधून बघत आहात, टी व्हीच्या वेगवेगळ्या शोमधून दिसत आहेत. ए आय म्हणजे काय, तर एकाच स्वरूपातले सारखे व्हिडिओ एकामागे एक येणं किंवा एकाच आपली जी आवड आहे ती कशामध्ये हा मोबाईल बरोबर कॅच करतो आणि त्या प्रकारचे ते व्हिडिओ वारंवार पाठवत राहतात. आपण रील बघतो मोबाईलवरती, महिला मंडळ विशेष करून रील बघतो. रील एक प्रकारची रील बघितल्यानंतर दुसरी रील आपोआप येते, तिसरी रील आपोआप येते, पुढची रील येत राहते. तसं मुलं पण जेव्हा मोबाईलमध्ये एखादा व्हिडिओ बघत असतील, तो चांगला आहे का वाईट आहे ते नंतरची गोष्ट, पण त्याचप्रमाणे व्हिडिओ पुन्हा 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 त्या ठिकाणी येतात, मध्ये मध्ये जाहिरात येतात. सगळ्यात जास्त प-, पैसे जर आज कमवत असणार तर यूट्यूब आणि व्हॉट्सॲप वगैरे या माध्यमातून. ते जे काही चॅनल आहेत ते त्यांच्या इन्कमसाठी आहेत, पण आपला मूल वाया जातोय आणि आपल्याला पण वाईट सवय लागत आहे. तर सगळ्या मै-, महिला भगिनींना आणि या ठिकाणी पालकांना मी विनंती करेन की तुम्ही पण वाचायला शिका, वाचन करा पुस्तकांचं, मुलं पण वाचन करतील आणि मुलांना वाचायची सवय लावा आणि खेळायला सोडा, कंपल्सरी खेळायला सांगा. हे जे नृत्य आणि गीत गायन आहे ह्या आवडीनिवडीच्या गोष्टी आहेत, त्यांच्या आवडीनुसार त्यांना त्या ज्याच्यामध्ये आवड असेल त्याच्यामध्ये त्यांना पार्टिसिपेट करू द्या, पण वाचनाची सवय लावणं ही सगळ्यात चांगली सवय राहणार आहे. वाचनाने माणूस घडतो. या व्यासपीठावरती जेवढे काही उपस्थित मान्यवर आहेत त्या सगळ्यांनी बालवयामध्ये वाचन केलेलं आहे आणि आज देखील ते वाचत असतात आणि या वाच-, वारंवार मोठमोठ्या चरित्र असलेले जे काही आहेत त्या चरित्रांचं वाचन केलेलं असल्यामुळे यांच्यावरती वेगळा परिणाम झालेला आहे. तर आपल्या मूल जर चांगलं घडावं असं वाटत असेल तर फक्त शाळेवरती अवलंबून राहून चालणार नाही. शाळेच्या ताब्यामध्ये चार पाच तास मूल असतं, पण जास्तीत जास्त वेळ ते आपल्या ताब्यात असतं आणि शाळेच्या बरोबरीने आपल्याला जर उभं राहता आलं तर आपण त्यावेळेला आपल्या बालकाचा विकास करू शकतो. म्हणून शिक्षकांनी सांगितलेल्या गोष्टी घरी करून घेणं आणि पालकांची साथ शाळेला लाभली आणि शाळेची साथ पालकांना लाभली तर हा जो काही तुमचा बालक आहे हा उद्याचा सुजाण नागरिक जो घडणार आहे हा अतिशय उत्तम नागरिक घडणार आहे.
याच्यासाठी मी सगळ्यांना विनंती करेल की शाळेला साथ द्या, शाळा तुम्हाला साथ देईल. आणि या ठिकाणी शाळेला मी आवर्जून एक गोष्ट सांगेल की शाळेने विद्यार्थ्यांना वाचनालयाची पुस्तकं घरी द्यायची आहे, पण ती विद्यार्थ्यांनीच वाचावी असं नाही. तर विद्यार्थ्यांना सांगायचं की आईला जी आवडणारी पुस्तकं आहेत ती जर तुम्हाला घेऊन द्यायची असतील तर आईसाठी पण ती वाचनालयाची पुस्तकं घरी द्या, आयांना वाचू द्या. आयांनी वाचल्यानंतर काय वाचलं हे विद्यार्थ्याला विचारायला सांगा, त्या निमित्ताने आई वाचेल आणि ते पुस्तक परत दोन तीन दिवसांनी परत शाळेमध्ये, आठ दिवसांनी परत शाळेमध्ये जमा करा. म्हणजे विद्यार्थ्यांना आपण वाचनालयाचा लाभ देतो तर आयांना सुद्धा त्यांच्या पालकांना सुद्धा वाचनालयाचा लाभ तुम्ही शाळेच्या माध्यमातून देऊ शकता. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक मोठे प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित आहेत. या मान्यवरांना पण मी विनंती करेल की ज्या ज्या ठिकाणी वाचनालय आहे त्या त्या ठिकाणी वाचनालयामध्ये बाल
किती प्रकार आहेत त्याला, तर नाही होते. आपल्या आता इथं पालक बसलेले आहेत, मुलांचे माता पालक सर्वजण आहेत. आता कोण मॅडमने भाषण केलं, भाषण केलं, तुम्हाला आम्हाला जीवनातले सगळ्यात चांगली गोष्ट सांगितली. किती लोकांना समजली? आपल्या मुलांना मोबाईलपासून लांब ठेवा, त्यांना संस्कार द्या, हेच खरं कामाचं आहे. आणि ही पिढी जर त्यांच्यापासून दूर केली, काही संस्कार घेतले तरच पुढचं पिढी चांगली निघणार. बाई, तुमच्याबरोबर काल बी होतो, आज बी, उद्या पण राहणार. त्याच्या का तुमचं काम चांगलं आहे, तुम्ही जे आत्महत्या याच्याने करतात. आणि आमचं काय आहे, काम करतो आम्ही, पण कुठं मतं मिळतील आणि याचा फायदा काय होईल? आम्ही नफा तोटा बघतो, तुम्ही तिथं नाही बघत. आणि म्हणून तुम्हाला हे आज माणसं कशी बोलवली मी ओम प्रकाशांना बोलवलं. एक साधा सरळ खोटा हा माणूस अब्जाधीश असेल असं कोणाला वाटतं का? पण कुठलंही काम तुम्ही घेऊन जा, होत नाही बांधणी. गोपाळ गोपाळ बापू किती पतसंस्था पेठ सिटीमध्ये चालतात, हे मी शेजारी जातो, ही आमची सोयरी आहे, आमची पिंपळ्याची मुलगी त्यांना दिलेली आहे. त्यांना कोणी नातं लावणं लावून मी मात्र ते नातं लावतो. बापू बरोबर आहे ना? तुम्ही विचार करता त्याचे बापू माझ्या कसं का वागता बा.
या सर्व सांगायचा हेतू एकच आहे, जीवनात चांगलं करता आलं ते केलं.
यांच्याशी चर्चा झाली आणि ते शहादा, शिरपूर आणि नंदुरबार येथे कॅन्सरच्या रुग्णांसाठी त्यांची टेस्ट करतात, त्यांची एक व्हॅन येते रोटरी क्लबतर्फे आणि त्यामार्फत ते दरवर्षी या तिघ तालुक्यांमध्ये कार्यक्रम घेत असतात. त्यांना म्हटलं की मला सर्व काही मदत करतात, आपल्याकडे एक मदत अपेक्षित आहे. मला साक्री तालुक्यात साक्री, निजामपूर आणि पिंपळ या तिघी गावांमध्ये आपला कॅम्प एक वेळेस या ठिकाणी व्हायला पाहिजे. दरवर्षी किमान एक वेळेस या ठिकाणी कॅम्प होईल, म्हणजे या माझ्या माझ्या भागातील गोरगरीब लोकांना मोफत मध्ये ती तपासणी होऊन जर शंभरामध्ये हजारामध्ये एखादा कॅन्सर डिटेक्ट झाला तर त्याला उपचाराला वेळ मिळेल, ही संकल्पना ठेवून त्यांना म्हटलं तुम्ही एक वेळेस आवश्यक आमच्याकडे या. आम्ही जे लहान लहान फार काम करतो त्या कामामध्ये आम्ही काय काम करतो हे देखील पहा आणि आम्हाला निश्चित या गोष्टीला तुम्ही सहकार्य करा. आणि त्यांनी मला या ठिकाणी आश्वासन दिलं की येणाऱ्या वर्षामध्ये दरवर्षी साक्री, निजामपूर आणि पिंपळ या तिघ गावांमध्ये मसाई माता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने व त्यांच्या रोटरी क्लबच्या सहकार्याने हा कॅम्प आपण या ठिकाणी घेऊन या भागातील लोकांची आपण सामाजिक देणं लागतो ही जाणीव ठेवून काही ना काही आपण या ठिकाणी करूया. आणि आजपर्यंत या शाळेचा इतिहास सर्वांना माहित आहे, परंतु मी विद्यार्थी परिषदच्या कार्यकर्ता असताना आम्ही फक्त संकल्पना होती, डॉक्टर विनोद जागीरदार हे एस जी पी कॉलेजला प्राध्यापक होते आणि त्यांची एक संकल्पना होती आणि ते संघाचं काम करत होते. आणि त्यांचं एक म्हणणं होतं की लहान पोरांना संस्कार दिले गेले पाहिजे, शिक्षण दिलं जातं पण संस्कार दिले जात नाही, म्हणून संस्कार केंद्र त्यांनी आम्ही उघडलं. आणि त्या संस्कार केंद्राच्या शिक्षिकाचा पगार डॉक्टर विनोद जागीरदार ते कैलासवासी झाले, त्यांनी त्यांच्या पगारातून दिला. आणि आम्ही दरमहा आणि माझे सर्व सहकारी दहा रुपये महिना ज्यांचे पाल्य होते त्यांचे दहा रुपये महिना आम्ही गोळा करून हे संस्कार केंद्र उघडलेलं आहे. आणि त्या संस्कार केंद्राच्या या सर्व आजपर्यंतच्या वाटचालीमध्ये मुंबई येथील भानुबेन वाणी ट्रस्ट, आशुमतीबेन चंपकलाल शहा यांचं मदत आणि सगळ्यात महत्वाची मदत मी आज जे काही या निजामपूर भागामध्ये करू शकलो, मी अभिमानाने सांगतो, शंभर वेळेस सांगेल, हजार वेळेस सांगेल, सर्वांना माहित असेल, माझ्या मागे खंबीरपणे उभे राहणारे बापूसाहेब शिवाजीराव दैते हे अध्यक्ष झाल्यानंतर प्रथमतः या ठिकाणी आले.
या ठिकाणी त्यांचा सत्कार झाला, त्यांच्या खुर्चीवर बसण्याच्या अगोदर या देवीवर त्यांचा नागरी सत्कार झाला आणि या नागरी सत्कार स्वीकारल्यानंतर त्यांनी खुर्ची स्वीकारली. आणि तेव्हापासून माझ्या मागे किती लोक आहेत, याचे मतदान किती आहे, हा काय करतो हे काहीच नाही पाहिलं. प्रत्येक वेळेस माझ्या प्रत्येक अडचणीच्या वेळेस ते माझ्याशी खंबीरपणे उभे राहिले. आणि आज हे जे काही दिसतंय चित्र, मसाई माता मंदिर सुरुवातीला काय होतं, आज काय झालं, शाळा सुरुवातीला भानुबेन वाणी लहानशी होती, त्या शाळेमध्ये पण बऱ्याचशा अडचणी आल्या आणि त्यांच्या कामाची एक पद्धतच वेगळी होती. आम्ही कुठलाही अर्ज न करता त्यांनी तीर्थक्षेत्रामध्ये घेतलं. आता निधी मागायला दहा वेळेस अर्ज करावा लागतात. ही परिस्थिती कालानुरूप बदललेली आहे. परंतु बापूसाहेबांनी ज्या पद्धतीने मला या ठिकाणी मदत केली आणि हे जे काही उभं राहते, कोणी राजकारण समजेल कोणी काय समजेल तो विषय वेगळा, परंतु राजकारणापलीकडे माननीय बापूसाहेबांनी या ठिकाणी मला ज्या पद्धतीने जास्तीत जास्त मदत करता आली तेवढी मदत केलेली आहे. मी जिल्हा परिषद सदस्य नसताना आमदार कडनं बापूसाहेबांनी मला चाळीस लाख रुपयाची आर्थिक मदत करून की आपण ज्या ठिकाणी आपण कार्यक्रम घेतोय ते सभागृह बापूसाहेबांच्या सांगण्यावरून आमदारांनी मला दिलं. आणि बापूसाहेबांना माझी अजून एक विनंती आहे, काम थोडं अपुरं आहे, भाईसाहेब अजून आमदार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये किमान आम्हाला वीस लाखाची मदत बाईंकडनं मिळवून द्यावी, जेणेकरून जे काम आहे अपूर्ण ते पूर्ण होईल आणि या ठिकाणच्या लोकांची सोय सुविधा उपलब्ध होईल. बापूसाहेब या ठिकाणी लग्न लागायला लागले, या लग्नाची सुविधा उपलब्ध झाली आणि सगळ्यात महत्वाचं पोलीस डिपार्टमेंटचं कुठलाही माणूस कुठूनही बदली करून आला तर सुरुवातीला राहायला व्यवस्था नसताना फ्री ऑफ चार्ज आठ दिवस, पंधरा दिवस, महिनाभर जोपर्यंत त्यांना गावात रूम मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणी राहण्याची व्यवस्था आम्ही या ठिकाणी करून देतो. या ठिकाणी लग्न जे लागतं त्याची माफक फी घेतली जाते, पंचवीस ते तीस हजार रुपये घेतले जातात. ते बी का की या सर्व गोष्टींचं मेंटेनन्स करणं गरजेचं आहे, मेंटेनन्स फार मोठा आहे. या ठिकाणी मसाई माता महिला पतसंस्था ही पतसंस्था त्याच्या नफ्यातून दहा टक्के मंदिराच्या देखरेखीसाठी देते आणि दहा टक्के या शाळेला मदत करते. म्हणून अल्पशा फी मध्ये या ग्रामीण भागामध्ये चांगलं शिक्षण मिळावं हे उदात्त हेतू ठेवून मसाई माता पतसंस्था या धार्मिक कार्याला, सामाजिक कार्याला आणि शैक्षणिक कार्याला मदत करत असते. या गावामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम देखील फक्त मसाई माता पतसंस्था यांनी केलेला आहे. या ठिकाणी बापूसाहेब लोकांना वाटत असेल की हे सर्व काम करत असताना माझा कुठला तरी राजकीय हेतू आहे. मी मुळात या ठिकाणी शंभर वेळा सांगितलं, मला कुठलीही निवडणूक लढवायची नाही, लढणार नाही. मला फक्त या समाजामध्ये माझ्या कामामध्ये, माझ्या या सगळ्या गोष्टींमध्ये मसाई मातेचा आशीर्वाद आहे आणि मिळालेल्या दोन पैशातून या समाजासाठी काही करता येईल का ही एक कल्पना ठेवून नेहमी समाजाचं काम करण्यासाठी मी आणि माझा सर्व मित्र परिवार आहे, सर्व त्यागाची भूमिका घेऊन बापूसाहेब एकतीस वर्ष पतसंस्थेला झालेला आहे आणि एक पतसंस्थेला एकवीस वर्ष झालेला आहे. एकही संचालक मिटिंगचा भत्ता घेत नाही, एकही संचालक चहा पाणीचा खर्च पतसंस्थेमध्ये टाकला जात नाही. पतसंस्थेच्या शाळेच्या कामासाठी आजही संचालक मंडळ स्वतःच्या गाडीने डिझेल टाकून खर्च करून जातो. नाहीतर आजच्या परिस्थितीमध्ये बापूसाहेब केले बसलेले आहेत. सगळ्यांना कल्पना आहे की या जिल्ह्यातल्या पतसंस्थेमध्ये अवाढव्य पद्धतीने खर्च टाकून संस्थेचे वाटोळे झालेले आहे. परंतु या भागातील लोकांचा माझ्यावर विश्वास आणि माझ्या सहकार्यांवर विश्वास असल्यामुळे आज मसाई माता पतसंस्थेत झिरो पर्सेंट एनपीए आहे आणि या झिरो पर्सेंट एनपीए मुळे पतसंस्थेला लाखो रुपये नफा होतो. याचं कारण संस्थेचा जो खर्च आहे तो खर्च कमी आहे. आणि हे काम करत असताना माझा जो प्रामाणिकपणे काम करणारा जो स्टाफ आहे, माझ्या पतसंस्थेचा जनरल मॅनेजर असेल, मॅनेजर असतील, माझे सर्व कर्मचारी असतील, ते प्रामाणिकपणे या पतसंस्थेचं काम करतात आणि या मिळालेल्या पतसंस्थेच्या नफ्यातून या सभासदांना, या समाजाला, या गावाला काय देता येईल का याचे सातत्याने आम्ही प्रयत्नशील असतो. आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने पुढची शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी मसाई माता विकास सोसायटीची आपण स्थापना केलेली आहे आणि त्याचंही लवकरच आपण आता ओपनिंग करणार आहोत. आणि ओपनिंग करत असताना फक्त मसाई माता विकास सोसायटी न ओपन करता त्याच्यातल्या काय ज्या सुविधा आहेत, जनरिक मेडिकल असेल, जनरिक खतं असतील, सीएससी सेंटर असतील, जे काही सुविधा लोकांना कमीत किमतीमध्ये लोकांच्या फायद्यासाठी काय काय करता येईल एवढंच एक डोक्याचा विचार आहे. या सगळं करत असताना.